अर्जुन बाब, अर्जुन, आपल्या इकडे असं नाही ना?
डायरेक्ट खाली.
ये 1 2 3. वरती पकड अजून.
नाही.
वरती पकड, वरती.
छोटे दाखवा ना, छोटे वाले.
छोटं वालं इथे इथे बघ ये.
हो काका.
थांब थांब, इथे इथे पकड, इथे इथे.
कुठे?
याला पकड, याला.
हॅलो.
हा, वरती पकड, पकड वर, वरती अजून पकड, मजबूत पकड. हा, तू घे बरं अर्जुन.
आम्ही लय मजा येते.
मजा येते ना?
मग काय,
हा, कसं वाटतंय तुला इकडे येऊन?
फार मस्त.
हा, फार भारी ना? प्राप्ती, तुला कसं वाटतंय?
खूप मस्त, लय छान वाटतं.
हा, गाव कसं वाटतंय तुला?
चांगलं दिसत.
फार नजारा भारी वाटतोय ना?
स्वराज्य जनमीजी.
झाड तर कसलं मोठं आहे.
वडाच आहे, वडा, वडापाव.
आपल्या इकडे बी होतं ना रे अर्जुन, आहे ना?
इथं प्रशांत एक महाराज आला होता बघ.
कोणते महाराज आले होते?
इथं बसून आपण वडेपाव खाल्ले होते, वडेपाव बनवायचे बघ.
हा, फार वर्षापूर्वी.